शंभर टक्क्यांपैकी ना साठ टक्के लोकांना असं वाटत असतं की आपण Actor व्हावं. गेले काही दिवस मला खूप जण म्हणतायत की ताई तू अभिनय क्षेत्रात कशी आलीस आणि या क्षेत्रात येण्यासाठी पैसे द्यावे लागतात का? तर याबद्दल आम्हाला तुझं म्हणणं ऐकायचं आहे, कारण आमच्या बाबतीत असं घडलंय की आम्ही जिथे जिथे Auditions द्यायला जातोय तर तिथे तिथे या क्षेत्रात येण्यासाठी आमच्याकडून पैसे घेतले जातात. आणि जर तुम्ही चांगले Actor आहात, ॲक्ट्रेस आहात, तर ते तुम्हाला पे करतील ना, तुमचं पेमेंट तुम्हाला देतील ना, तुमच्याकडून का पैसे घेतील? समजा आपण धरून चालू, तुझा पर डे तीन हजार रुपये असेल तर त्यातले पाचशे रुपये माझे असतील. हाय, हॅलो, नमस्कार. मी Saksheemaheshgandhi, Saksheechiduniya या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतेय. आपली फॅमिली आता पस्तीस हजार सबस्क्रायबर्सची झाली आहे. फार कमी वेळात आपण ग्रो होतोय आणि ही खरंच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि या सगळ्यात मोलाचा वाटा तुम्हा सगळ्यांचा आहे. तुम्हा सगळ्यांना खूप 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 thank you. तुम्ही खूप प्रेम करत आहात आणि असंच यापुढेही प्रेम असू देत. मागचे काही व्हिडिओज पोचले नाही आहेत तुमच्यापर्यंत की काय, I don't know, फार व्ह्यूज नाही आहेत त्या व्हिडिओजना. खूप चांगले व्हिडिओज आहेत, चांगले व्लॉग्स आहेत, पण I don't know असं काय झालं, पण ठीक आहे, होत असतं. आपल्या मनासारखं काही सगळं होत नाही. एक नव्या उमेदीने, नव्या ऊर्जेने पुन्हा मी एक नवीन व्हिडिओ करते आणि हा व्हिडिओ खरंच युजफुल असणार आहे असं मला वाटतंय, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. ओके, शंभर टक्क्यांपैकी ना साठ टक्के लोकांना असं वाटत असतं की आपण Actor व्हावं आणि त्यासाठी प्रयत्न करत असतात माणसं, त्यासाठी Auditions आणि हे हा सगळा स्ट्रगल त्यांचा चालू असतो. सगळेच ॲक्टर्स होतात असं नाही, काही लोक रायटर्स होतात, डिरेक्शनमध्ये जातात, आर्ट टीममध्ये जातात, प्रोडक्शनमध्ये जातात, स्पॉटमध्ये जातात, पण स्वप्न Actor व्हायचं आहे हे घेऊन आलेले असतात, बरोबर? तुमच्यापैकीही बऱ्याच जणांचं हे स्वप्न असेल की मलाही Actor व्हायचं आहे. तुम्हीही प्रयत्न केले असतील पण ते घडलं नसेल. असं माझ्या बाबतीतही झालं होतं. मी सुद्धा मला Actor व्हायचं आहे हे स्वप्न घेऊन मुंबईत आले होते दोन हजार सतरा साली. मीही स्ट्रगल केला, पण मी ऑफकोर्स त्याला स्ट्रगल म्हणणार नाही, कारण आपल्याला जर आपली आवडती गोष्ट करायची असते तर त्यासाठी आपण प्रयत्न करत असतो, त्यामुळे त्याला स्ट्रगल म्हणू नये असं माझं प्रामाणिक मत आहे. हा व्हिडिओ आज मी यासाठी करते. गेले काही दिवस मला खूप जण म्हणतायत की ताई तू अभिनय क्षेत्रात कशी आलीस आणि या क्षेत्रात येण्यासाठी पैसे द्यावे लागतात का? तर याबद्दल आम्हाला तुझं म्हणणं ऐकायचं आहे, कारण आमच्या बाबतीत असं घडलंय की आम्ही जिथे जिथे Auditions द्यायला जातोय तर तिथे तिथे या क्षेत्रात येण्यासाठी आमच्याकडून पैसे घेतले जातात. तर या गोष्टीची माहिती देण्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवतेय. मला एक गोष्ट सांगा, एखाद्या प्रोडक्शन हाऊसला जर ॲक्टर्सची गरज आहे तर ते तुमच्याकडून पैसे का मागतील? त्यांना जर चांगल्या ॲक्टर्सची गरज आहे आणि जर तुम्ही चांगले Actor आहात, ॲक्ट्रेस आहात, तर ते तुम्हाला पे करतील ना, तुमचं पेमेंट तुम्हाला देतील ना, तुमच्याकडून का पैसे घेतील? तर सगळ्यात पहिला मोठा गैरसमज, अभिनय क्षेत्रात येण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतात, ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. आणि जर असं कोणी करत असेल तर प्लीज कृपया करून पैसे देऊ नका. कुठलंही प्रोडक्शन हाऊस, कुठलाही प्रोड्युसर, कुठलेही सिरियल करणारे, फिल्म्स करणारे तुमच्याकडून पैसे घेत नाहीत. असाच एक किस्सा माझ्या मैत्रिणीच्या बाबतीत घडला होता. एक महिनाभरापूर्वीची गोष्ट आहे. तिचा मला कॉल आला आणि ताई ती मला म्हणाली की ताई मला तुझी हेल्प हवी आहे. म्हणलं हां बोल ना, काय झालं? तर म्हणाले मी अशा अशा एका ठिकाणी Auditionला गेले होते. ते म्हणाले की तू तुझी प्रोफाईल पाठव. तर मी शोधतच होते, तर वाया वाया माझा नंबर त्यांच्याकडे गेला. त्यांनी मला सांगितलं तुझी प्रोफाईल पाठव, तुझी प्रोफाईल आमच्याकडे सिलेक्ट झालेली आहे, तर तू Auditionला ये. तर ती म्हणाली की माझे सगळे कपडे घेऊन मी गेले, माझाच सगळा मेकअप होता, मी तिथे गेले, त्यांनी माझे फोटोज काढले, माझ्याकडून Audition घेतली आणि ते म्हणाले आम्ही तुला कळवतो म्हणून. तर ती म्हणाली ओके. तर ते तिला म्हणाले की तुझी Audition खूपच सुंदर झालेली आहे, आम्हाला Audition खूप आवडलेली आहे, आता तुला पंचवीस हजार रुपये द्यावे लागतील. तर ती म्हणाली पंचवीस हजार रुपये म्हणजे मला कळलं नाही. तर म्हणे हां मला तुझी प्रोफाईल पुढे पाठवायची आहे ना, तर त्यासाठी तुला पंचवीस हजार रुपये द्यावे लागतील. तर तिला काही कळलं नाही, तरी तिने त्यांना तीन हजार रुपये दिले. आणि मग मी तिला म्हटलं की तू का the less? तर म्हणे ते मागेच लागले होते की तू पंचवीस हजार नाही, मग तू वीस हजार दे, मग पंधरा हजार दे, मग पाच हजार तरी दे, मग तीन हजार तरी दे. असे करून तिच्याकडून त्यांनी तीन हजार रुपये उकळलेच. मग मी तिला म्हणलं तू जेव्हा हे सगळं करत असताना मला एक कॉल केला असतास तर मी तुला सांगितलं असतं. कुठलंही प्रोडक्शन हाऊस किंवा कुठलेही तुम्ही कुठल्याही प्रोडक्शन हाऊसला गेला तर ते लोक तुमच्याकडून पैसे नाही घेत. कुठलंही वेल नोन प्रोडक्शन हाऊस तुमच्याकडून अभिनयाचे पैसे घेत नाहीत, ते तुम्हाला पैसे देतात, तुमचं पेमेंट तुम्हाला देतात. त्यामुळे पहिल्यांदा ही गोष्ट डोक्यातून काढूनच टाका, तुम्हाला अभिनय क्षेत्रात यायचं असेल तर तुम्हाला पैसे पे करावे लागतात. कारण या गोष्टी आता मार्केटमध्ये खूप पसरल्यात की ही एक संस्था ही तुमच्याकडून पैसे घेते, इथे Auditionला जा ते तुमच्याकडून पैसे मागणार. आणि जे नवीन लोक आहेत ज्यांना माहिती नसतं की आपल्याला पैसे द्यावे लागतात, ते पैसे देऊन मोकळे होतात. बरं ही मुलं, आणि हे कुणाच्या बाबतीत घडतं माहितीये का, ही जी अठरा वर्षांपासून एक पंचवीस वर्षांपर्यंत जी मुलं असतात ज्यांना माहीत नसतं ना, मलाही नव्हतं माहिती. मी एका Auditionला अगदी सुरुवातीला पाचशे रुपये दिले होते, कारण मला तेव्हा काहीच माहीत नव्हतं. गोरेगावला जाऊन मी Audition दिली होती.
आणि ते म्हणाले की तुझी Audition आम्ही पुढे पाठवू. घडलं तर काहीच नाही, काहीही घडत नाही त्यातून. तुम्हाला सांगितलं जातं की तुमचं आर्टिस्ट कार्ड काढलं जाईल, त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्याकडून पैसे मागितले जातील, तर कृपा करून पैसे देऊ नका. तर मी सांगत होते अठरा ते पंचवीस वर्षांच्या मुलांच्या बाबतीत हे घडतं, कारण आपण बाहेरून कुठून तरी आलेलो असतो, छोट्या छोट्या गावातून, आपल्याला मुंबईची पुण्याची काहीच माहिती नसते आणि आपण काम शोधत असतो. हा नाटकाचा ग्रुप, तो नाटकाचा ग्रुप, किंवा या संस्थेकडून कॉल आला किंवा त्या प्रोडक्शन हाऊसकडून कॉल आला आणि आपण त्याच्यात फसतो. बरं, आपण आईवडिलांकडे इतका हट्ट करतो की आई, मी याआधी तुझ्याकडे काहीच हट्ट केला नाहीये, प्लीज मला या क्षेत्रात काम करायचंय, ते एवढे एवढे पैसे मागतायत, आपण पैसे देऊयात का त्यांना? आणि आईवडिलांना बिचाऱ्यांना काहीच माहिती नसतं, ते तयार होतात, हो आपण ठीक आहे, आपण देऊयात पैसे म्हणून, जर तुझं काहीतरी भलं होणार असेल, तुझं काहीतरी चांगलं होणार असेल तर आपण देऊन टाकूयात पैसे. आणि आपण Auditionला पैसे देतो, पण त्यातून तुम्हाला Auditions मिळतात का? त्यातून तुम्हाला कामं मिळतात का? तर नाही. कारण मुळात इंडस्ट्रीच्या बाबतीत लोकांनी गैरसमज करून घेतलाय की इथे काम करण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतात. अजिबात नाही. असं कुठलंच प्रोडक्शन हाऊस नाहीये जे तुमच्याकडून पैसे घेतात, नाही. आणि जर असं होत असेल तर ते खोटं आहे, ते प्रोफेशनल नाही आहे, हे आधी तुम्ही डोक्यात घ्या. आता इंडस्ट्रीमध्ये कॉर्डिनेटर्स असतात, म्हणजे समजा एक्स वाय झेड कॉर्डिनेटर आहे, तर त्याने तुम्हाला सांगितलं की या या सिरियलला दोन तीन दिवसांचा रोल आहे किंवा या या फिल्ममध्ये दोन चार दिवसांचं तुझं काम आहे, तर तुझा पर डे इतका इतका असेल, समजा आपण धरून चालू तुझा पर डे तीन हजार रुपये असेल, तर त्यातले पाचशे रुपये माझे असतील. पण ते कधी, ते पेमेंट झाल्यानंतर, तुम्हाला जेव्हा पेमेंट मिळेल, कारण सिरियलची पेमेंट्स ही तीन महिन्यांनी येतात. आता सपोज सिरियलमध्ये आपण एका काम केलं, सिरियलचा टेलिकास्ट झालाय पुढच्या महिन्यात, तर पुढच्या महिन्यात टेलिकास्ट झाल्यापासून त्यानंतर तीन महिन्यांनी सिरियलची किंवा जे कुठलं तुम्ही काम करत असाल तर त्याचं पेमेंट येतं. सिरियलचं असंच पेमेंट असतं, तीन महिन्यांनी येतं, तीन महिन्यांचा क्रेडिट पिरियड असतो, त्यानंतर येतो. त्यानंतर तुम्हाला तुमच्या पेमेंटमधले पाचशे रुपये सहाशे रुपये जे काही ठरलेले असतील ते कोऑर्डिनेटरला द्यायला लागतात. पण ते पेमेंट आल्यानंतर, आधीच तुमच्याकडून पैसे कोणी उकळत नाही आणि प्रोडक्शन हाऊस तर नाहीच, कुठलंच प्रोडक्शन हाऊस नाही. मी हे सारखं सारखं तुम्हाला सांगते, कारण अशा बऱ्याच केसेस घडत आहेत की इथे मी Auditionला गेले, यांनी माझ्याकडून पैसे घेतले, तिथे मी Auditionला गेले, त्यांनी माझ्याकडून पैसे घेतले. तर असं कधीच होत नाही, कुठलाच प्रोडक्शन हाऊस तुमच्याकडून पैसे घेत नाही. हां, जर आता तुम्हाला तुमचा Portfolio बनवायचा असेल, Portfolio म्हणजे तुम्हाला तुमचं फोटोशूट करायचं असेल, सपोज कॅज्युअल लुकमध्ये असेल, फॉर्मल लुकमध्ये असेल, साडीमध्ये असेल, वेस्टर्न वेअरमध्ये असेल, तर तुमच्या जवळचा फोटोग्राफर ज्याला तुम्ही ओळखता त्याच्याकडून छान फोटोशूट करून घ्या. ते फोटोज तुम्ही एखाद्या प्रोडक्शन हाऊसला पाठवा, हे तुम्ही करू शकता. जो कोणी फोटोग्राफर आहे ज्याच्याकडे तुम्ही तुमचं Portfolio बनवत आहात तो जेन्युइन आहे का हे आधी बघा. कारण बऱ्याचदा असंही होतं की तुम्ही चुकीच्या ठिकाणी फोटोशूट करायला जाता, तिथे तुमच्याकडून काय करून घेतलं जाईल काय नाही, कसे फोटोज काढून घेतले जातील हे सुद्धा तुम्ही सांगू शकत नाही. मग अशा वेळेला तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना, घरच्यांना सोबत घेऊन जा, म्हणजे काहीच चुकीचं होणार नाही.
आणि या बाबतीत अवेअरनेस असलाच पाहिजे, कारण मुलगा असू दे मुलगी असू दे, कधी कुणाच्या बाबतीत काय होईल आपण काहीही सांगू शकत नाही. पैसे उकळण्याची अनेक माध्यमं आहेत, ते कसेही पैसे उकळले जाऊ शकतात. त्यामुळे प्लीज या बाबतीत तुम्ही अवेअर असणं गरजेचं आहे. आपण एक आपल्यात उत्साह असतो, मला इंडस्ट्रीत काम करायचं आहे आणि आता मला काम मिळणार आहे, आणि समोरच्यावर आपण सहज विश्वास टाकून मोकळे होतो. आपलीही त्यावेळेला काही चूक नसते, कारण आपल्याला काही गोष्टी माहिती नसतात. तर प्लीज गाईज असं करू नका. आणि कधीही कुठलीही हेल्प लागली या संदर्भात अभिनय क्षेत्रात तर प्लीज जस्ट मेसेज मी. मला इंस्टाग्रामवर मेसेज करा. माझं इंस्टाग्रामवर गांधी साक्षी असं पेज आहे, तुम्ही मला मेसेज करू शकता, मी नक्की तुम्हाला रिप्लाय करेन. असं तुमच्याबरोबर तुमच्या आजूबाजूला कुणाच्या बाबतीत होत असेल तर प्लीज त्यांना अवेअर करा. मी हे प्रत्येकाच्या आईबाबांना सांगू इच्छिते, प्लीज तुमचा मुलगा तुमची मुलगी जर अशा कुठल्या बाबतीत फसत असेल तर प्लीज त्यांना हे करू देऊ नका, त्यांना त्यातून बाहेर काढा. कुठलंच प्रोडक्शन हाऊस, कुठलाच प्रोड्युसर, कुठलेच डिरेक्टर, कुठलेच रायटर कुणीही Auditionचे पैसे घेत नाहीत. त्यामुळे सगळ्यात पहिला इंडस्ट्रीच्या बाबतीत हा झालेला गैरसमज डोक्यातून काढून टाका. त्यासाठी बनवलेला हा व्हिडिओ होता. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्यासाठी खरंच खूप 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 thank you. काळजी घ्या आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांना अवेअर करा. आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. Love you guys.